नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी भरलेली वांगी. तर वांगी भरण्यासाठी इथे मी ही सफेद कलरची वांगी घेतलेली आहेत, गावठी वांगी आहेत ही, निळ्या कलरची सुद्धा वांगी असतात, पण मी सफेद कलरची वांगी घेतलेली आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिलं काय करायचं आपल्याला, वांगी भरण्यासाठी जे वाटण लागणार आहे त्यासाठी मी इथे सुकं खोबरं घेतलं अर्धी वाटी, इथे सात आठ लसूण पाकळ्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि कोथिंबीर. हे वाटण आपल्याला आता बारीक असं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे आपण हे वाटण वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल बी नाही केलेला आहे. जितकं आपल्याला बारीक वाटता येईल तितकं हे असं वाटून घ्यायचं. हे आता हे मी काढून घेते. इथे आपले वाटण रेडी झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे बेसन. इथे मी पाच चमचे बेसन टाकते, म्हणजे जशी वांगी आहेत ना त्याप्रमाणे आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट बनवून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्या याच्यामध्ये चार चमचे टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला नसेल टाकायचं ना शेंगदाण्यांचा कूट तर तुम्ही नाही टाकला तरी चालणार आहे. त्याच्यानंतर एक चमचा घरगुती मसाला, त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचे गरम मसाला, एक पाव चमचे जिरेपूड, एक पाव चमचे धनेपूड आणि थोडंसं हिंग आणि एक चमचा मी याच्यामध्ये आमचूर पावडर टाकते. याच्याऐवजी तुम्ही थोडंसं लिंब पिळलं तरी चालेल किंवा थोडीशी चिंच घातली तरी चालणार आहे. आता आपल्याला हा मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. जर आपल्याला पाणी लागलं तर आपण याच्यामध्ये घालणार. तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला हा मसाला रेडी आहे. आता याच्या अंदाजाने आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला मीठ टाकायचं चवीनुसार. त्याच्यानंतर थोडेसेच मी फक्त साखरेचे एक चार एक दाणे असे टाकते याच्यामध्ये चवीसाठी. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलं तरी चालणार आहे. तर इथे आपला हा मसाला तर रेडी झालेला आहे. आता आपण वांगी कट करून घेणार आहोत.
आता आपण वांगी कट करून घेणार आहोत. याचा डेका आहे ना आपल्याला थोडासा असा कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला असं मधोमध चिरून घ्यायचं आहे आणि चेक करायचं की वांगं असं किडलेलं वगैरे आहे का, हे आपल्याला पूर्णपणे चेक करून घ्यायचं आहे. तर असे याचे भाग करून घ्यायचे आपल्याला अशा प्रकारे. अजून एक कट मारला तसा तरी चालणार आहे बघा अशा प्रकारे, म्हणजे कसं व्यवस्थित मसाला सगळीकडे भरला जाईल. हे बघा, आता असं वांगं आपण कापून घेतलं ना की आपल्याला लगेच मसालासुद्धा भरून घ्यायचा, कारण की वांगं जर कापलेलं आपण तसंच ठेवलं तर मग ते काळं पडतं. आता हा मसाला आहे बघा, इथे पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. खोबऱ्याचं जे थोडंसं ओलं पण होतं ते त्याच्यामध्ये राहिलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता हा मसाला आपल्याला याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. सुक्कं सुक्कंच भरायचं आहे. जर तुम्हाला पाणी हवं असेल तर थोडंसं तुम्ही लावू शकता. सुकं सुकं असं भरलं ना तर मस्त एकदम होतं. दाबून दाबून भरून घ्यायचं. प्रत्येक जिथून आपण चीर मारले त्याच्यामध्ये प्रत्येक याच्यामध्ये असं थोडं थोडं भरून घ्यायचं आपल्याला. हे बघा, असं मस्त असं आपलं हे भरून झालेलं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणखीन एक आपण कट करून भरून घेऊया. थोडासा डेका याचा कट करायचा आहे, नाही केलं तरी चालणार आहे. त्याच्यानंतर असं मधोमध चिरायचं आपल्याला, असं चेक करायचं. मग याचे असे चार भाग करायचे आणि आणखीन दोन्ही साईडून आणखीन थोडं थोडंसं कट मारून घ्यायचं. एकदम साधी सिंपल सोपी रेसिपी आहे, पण एकदम टेस्टी रेसिपी आहे. एकदा नक्की करून बघा अशा प्रकारे वांगीचं भरीत. बघा, जास्त चीर दिली ना की आपल्याला सर्वकडून व्यवस्थित असा मसाला हा भरता येतो. असं थोडंसं दाबून घ्यायचं. हे बघा, आता अशा प्रकारे सर्व वांगी मी भरून घेते. तर इथे आपली भर सर्व वांगी भरून झालेली आहेत. आता आपण ही फ्राय करून घेणार. आपण इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकणार आपण अर्धा चमचे जिरं. थोडं जिरं फुललं की मग आपण याच्यामध्ये टाकणार आहोत लसूण पाकळ्या. इथे एक चार पाच लसूण पाकळ्या मी ठेसून घेतलेल्या आहेत, त्याची सालं नाही काढली, नुसतीच ठेसून घेतलेल्या आहेत. थोडं फिरवून घेऊया. आता भरलेली वांगी आपल्याला याच्यामध्ये ठेवून द्यायची. आता गॅस कमी करून आपल्याला ही शिजून घ्यायची आहे. ठेवून आपल्याला शिजून घ्यायची. आपली पाच सात मिनिटे झालेली आहेत. आता आपण चेक करून बघूया. ही बघा, कलरसुद्धा आता चेंज झालेला आहे. आता आपण ही पलटी मारून घेणार आहोत. आता पलटी मारून झाली ना की पुन्हा आपल्याला अशीच एक पाच सात मिनटं वाफेवर पुन्हा द्यायची आहेत. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आपल्याला, कारण इथे आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. पुन्हा इथं आपली आता पाच सात मिनटं झालेली आहेत. हे बघा, आता इथे आपली वांगी पूर्णपणे शिजलेलीच आहेत. हे बघा, मस्त झालेली आहेत. वास तर खूप छान सुटलेला आहे एकदम. हे बघा, पलटी मारून घेऊया जरा. मस्त झालेली एकदम वांगी आपली. आता जो आपला मसाला शिल्लक राहिलेला आहे ना तो आपण याच्यामध्ये थोडा टाकून घेऊया. आता आपली ते वांगी शिजलेलीच आहेत, फक्त आता हा मसाला आहे थोडा आपण याच्यामध्ये परतून घेणार आहोत आणि एखाद मिनिट फक्त आता आपल्याला ही ठेवून द्यायची आहेत. इथे आपला एक मिनिट झालेला आहे. आता आपण काढून बघणार आहोत. बघा, मस्त अशी आता आपली वांगी सुद्धा झालेलीच आहेत आणि तो मसाला टाकला तो सुद्धा छान असा आता शिजलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आपली चमचमीत अशी भरलेली वांगी आता तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतात, एकदम टेस्टी लागतात आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण ही बनवलेली आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.